नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा पीक विमा एकत्रित जमा. तर शेतकरी मित्रांनो, पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल बारा हजार कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. ही तर आता खूपच मोठी आनंदाची बातमी आज सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. आता थोड्याच वेळात चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. येत्या एक सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी ही रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचलीच पाहिजे. आणि आता काही शेतकऱ्यांना चौदा ते पंधरा हजार रुपये मिळणार आहे किंवा कमी रक्कम मिळाली होती त्यांना आता तब्बल पस्तीस हजार रुपयांपर्यंत पीक विमा मिळणार आहे. कारण हा फक्त एका वर्षाचा नाही तर पूर्ण तीन वर्षाचा पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी मोठी घोषणा शासनाने केली आहे. इतक्या दिवसांपासून शेतकरी वर्ग नाराज होता की त्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा झाली नाही, पण आता त्या प्रश्नाला पूर्णविराम मिळालेला आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आज केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर जाहीर केली असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंदाचे हसू फुलणार आहे. आज सरकारकडून मोठा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. येत्या एक सप्टेंबरला म्हणजेच आज सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पीक विम्याची रक्कम जमा होणार आहेत. आता आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची स्वरूपात जाहीर केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्यांसाठी ही बातमी सर्वात महत्त्वाची आहे. खरंच दिलासा देणारी ठरत आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला समजायला हवं की सरकारच्या या निर्णयामुळे तुम्हाला मोठा फायदा होतोय. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण एक सप्टेंबरला सोमवारीच थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे ही निधी जमा होणार आहे, हस्तांतरित होणार आहे. काल काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि आज पुन्हा चौदा जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. तर आता मग पाहूया या यादीत तुमचा जिल्हा आहे की नाही, नाव आहे की नाही आणि तुमचा नंबर लागतोय का ते. आता सरकारकडून मोठा आदेश देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला स्पष्ट सांगितले आहे की चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात एक सप्टेंबर रोजी थेट पैसे जमा झालेच पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम जमा करावी. त्यामुळे आता अगदी थोड्याच वेळात तुमच्या खात्यामध्ये ही मदत पोहोचणार आहे. कृषी विभागाने सांगितले आहे की शेतकऱ्यांच्या खात्यात साधारणपणे पंधरा हजार रुपयापर्यंत निधी जमा होईल. महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, त्यापैकी सध्या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा वितरित केला जाणार आहे, अशा माहिती देखील अशी माहिती देखील सरकारने दिलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचा दोन हजार बावीस पासूनचा पीक विमा थकीत असेल किंवा अजून मिळालेला नसेल तर तुम्हालाही तीस हजार रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त रक्कम मिळू शकते. कारण दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत थकीत असलेली रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात जर कालच तब्बल बावन्न हजार रुपये जमा झालेले आहेत. काहींना एकोणपन्नास हजार तर काहींना पन्नास हजार रुपयांचा पीक विमा मिळण्याची मिळणार आहे. तर कृषी विभागाने असे स्पष्ट केले आहे. मात्र सध्या ही मदत फक्त निवडक चौदा जिल्ह्यांनाच मिळणार असल्याचे सरकारने सांगितलेले आहे. सरकारने आता स्पष्टपणे सांगितले आहे की आपल्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. काल काल तर साधारणपणे सहा ते सात जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण झाले होते आणि आज पुन्हा चौदा जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. काही शेतकऱ्यांना दहा हजार, काही शेतकऱ्यांना पन्न पंधरा हजार तर काही शेतकऱ्यांना चाळीस ते पन्नास हजार रुपयांपर्यंत किंवा मिळणार आहे विमा मिळणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तीन वर्षाचा पीक विमा एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकाच वेळेत जमा होणार असल्याचे सांगितले स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज उद्या परवा तुमच्या खात्यामध्ये पीक विमा आपला.